नमस्कार, Maharashtra_Vision_news 24मध्ये आपलं स्वागत. महाराष्ट्र शासनाच्या सारथी या संस्थेमार्फत मराठा समाजातील जे विद्यार्थी इयत्ता आठवीमध्ये NMMS शिष्यवृत्ती परीक्षा उत्तीर्ण होतात, त्यांना इयत्ता नववी ते 12वी या 4 वर्षाच्या कालावधीसाठी शिष्यवृत्ती दिली जात होती. या शिष्यवृत्तीमुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल असणाऱ्या मराठा समाजातील असंख्य विद्यार्थी विद्यार्थिनींना शिक्षणासाठी मोठा आधार मिळत होता. मात्र सदरची शिष्यवृत्ती शासनाकडून बंद करण्यात आली असून त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांचे, विशेषतः मुलींचे शिक्षण अर्धवट राहण्याची गंभीर शक्यता निर्माण झाली आहे. ही बाब अत्यंत चिंताजनक असून सामाजिक न्याय व शैक्षणिक समतेच्या दृष्टीने अनुचित आहे. तरी सदर शिष्यवृत्तीसाठी आवश्यक निधी शासनाने तातडीने उपलब्ध करून द्यावा व NMMS उत्तीर्ण विद्यार्थ्यांसाठी सारथीची शिष्यवृत्ती पूर्ववत सुरू करावी या न्याय मागणीसाठी ॲडव्होकेट माननीय सुधीर हिंदूराव मोरे, राहणार तुजारपूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली यांच्या वतीने दिनांक 19 जानेवारी 2026 रोजी सांगली जिल्हाधिकारी कार्यालय येथे एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. या न्याय व विद्यार्थी हिताच्या एकदिवसीय धरणे आंदोलनास वंचित बहुजन आघाडी संचलित सम्यक विद्यार्थी आंदोलन सांगली यांचा जाहीर पाठिंबा देण्यात आला. यावेळी सम्यक विद्यार्थी आंदोलन सांगलीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी उर्फ पवन रमेश वाघमारे, सांगली जिल्हा निरीक्षक ऋषिकेश माने, महासचिव जगदीश कांबळे तसेच हर्ष लोंढे उपस्थित होते. धन्यवाद.